नमस्कार. काल स्थानिक एस डी वरणगावकर विद्यालय, घाटपुरी, तालुका खामगाव येथे दहावीच्या विद्यार्थ्यांना सदिच्छा समारंभाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे आपण इथे बघत आहात. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब वरणगावकर होते. प्रमुख अतिथी म्हणून झेड बी शेख हे ॲडव्होकेट आहेत खामगाव कोर्टात, हे होते. नंतर मुख्य शाळेचे मुख्याध्यापक गणेश वरणगावकर आणि इंग्लिशचे आणि हवामान तज्ज्ञ पारिक सर हे होते. तर या प्रसंगी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. समयोचित भाषणे संपन्न झाली आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा शाळेप्रती ते मनोगत व्यक्त केले आणि कार्यक्रमाची सांगता मग अल्पोपहाराने झाली. तर आपण ही बघत आहात दृश्ये. आपण ही आपल्या विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करावा, त्यांनासुद्धा शेअर करावा. कार्यक्रमाचे संचालन दिवाले सर तर आभार प्रदर्शन जुमळे मॅडम यांनी केले. या प्रसंगी समयोचित भाषणेसुद्धा झाली आणि कार्यक्रमाची सांगता ही अल्पोपहाराने झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपल्या शाळेच्या इतर विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री बाबासाहेब वरणगावकर, अध्यक्ष रावसाहेब वरणगावकर बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ खामगाव, आपल्या शाळेचे सर्वांचे लाडके मुख्याध्यापक सन्माननीय श्री गणेश वरणगावकर सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय श्री शेख सर, श्री पारेख सर, इतर सर्व मान्यवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, मॅडम सरांनी सांगितल्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी सदिच्छा कार्यक्रमासाठी सर्व या ठिकाणी एकत्रित जमलेले आहोत. हा निरोप समारंभ नसून येणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी जे तुम्हाला परीक्षा द्यायची आहे त्या परीक्षेच्या शुभेच्छा देण्यासाठी, सदिच्छा देण्यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेले आहात. निरोप आपण तुम्हाला कधीही देणार नाही आहे. तुम्ही या शाळेचे विद्यार्थी होता आणि भविष्यातही ही शाळा जरी सोडून गेले तरी या शाळेचे विद्यार्थी राहणार आहेत. तुम्ही कधी म्हणणार नाही ही माझी शाळा होती नाही तर ही माझीच शाळा आहे, तुम्ही आमचेच विद्यार्थी राहणार आहेत, हे माझेच शिक्षक आहेत असंच तुम्ही म्हणणार याची मला शंभर शंभर टक्के खात्री आहे. आतापर्यंत अनेक विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी पाचव्या वर्गापासून आले, काही विद्यार्थी आठव्या वर्गापासून आले. सरांनी सांगितल्याप्रमाणे पाचवीत आल्यानंतर काही विद्यार्थी कच्चे होते, त्या कच्च्या विद्यार्थ्यांनाही घडवण्याचा प्रयत्न सरांनी केला. झालेले आहेत. दोन टप्प्यामध्ये ही परीक्षा घेण्यात येते. पहिलं अंतर्गत मूल्यमापन बोर्डाची परीक्षा वीस गुणांची ही शाळेमध्येच घेण्यात येते आणि उरलेली जी ऐंशी गुणांची परीक्षा असते ती त्यांना दिलेल्या परीक्षा केंद्रावर जाऊन त्यांना द्यायची असते. त्यापैकी पहिला टप्पा तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जी अंतर्गत मूल्यमापन आहे वीस गुणांची ती अतिशय चांगल्या प्रकारे पार केलेला आहे. म्हणजे परीक्षेची अर्धी तयारी तुम्ही पार केलेली आहे, त्यामुळे उरलेली अर्धी तयारी लढाई तुम्ही चांगल्या प्रकारे पार कराल यात कोणतीच शंका नाही. वर्षभर तुम्हाला परीक्षेसंदर्भात अनेक प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे, सगळ्या शंका तुमच्या दूर केलेल्या आहेत. पण तरीही सरांनी सांगितल्याप्रमाणे आज मला त्यांनी या ठिकाणी हे दिला, परीक्षा संधी दिली तुम्हाला सांगण्याची, त्यानिमित्त तुम्हाला पुन्हा या ठिकाणी काही मार्गदर्शन मी करतो. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी परीक्षेचं आयडेंटिटी कार्ड आज मिळेल, ते तुम्हाला सगळ्यांना सांभाळून ठेवायचं आहे. तुम्हाला कोणतं परीक्षा केंद्र मिळालं ते परीक्षेच्या एक दिवस अगोदर तुम्हाला ते पाहून यायचं आहे.
तुम्हाला घरून जायला त्या परीक्षा केंद्रावर किती वेळ लागेल याचा सर्व अंदाज घ्यायचा आहे. तुम्हाला कोण पोहोचून देणार आहे याचे सगळं नियोजन तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. कारण आतापर्यंत तुम्ही सगळ्या परीक्षा आपल्या शाळेत दिलेल्या आहेत. आता जी तुम्ही बोर्डाची परीक्षा देणार आहात ती तुम्हाला नवीन केंद्रावर जाऊन द्यायची आहे. त्यामुळे.
मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब वरणगावकर, आमचे वडील बंधू, त्यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सगळ्यांचे लाडके असे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आहेत वरणगावकर सर, त्यानंतर इथे उपस्थित असणारे शेख सर, पारेख सर आणि इतर मान्यवर आणि माझ्या सहकारी आणि आज ज्यांच्यासाठी आपण इथे जमा झालेलो आहोत, एकत्रित झालेलो आहोत, ते माझे मी विद्यार्थी मित्र मैत्रिणी चुकूनही म्हणणार नाही, पण मी नेहमी म्हणत असते माझी मुलं. सदिच्छा समारंभ आज आपण आयोजित केलेला आहे. भाऊसाहेब नेहमी म्हणत असतात, निरोप समारंभ कधीच नाही म्हणायचा, कारण आपण आपल्या लोकांना कधीच निरोप देत नसतो. आपल्या लोकांना आपण देत असतो ती सदिच्छा. आज थोडंसं घालमेल होते आहे माझ्या मनाची, कारण माझी मुलं इथून जाणार आहेत.